सध्या उन्हाचे तापमान खूप वाढलेले आहे आणि या वाढत्या रखरखत्या उन्हामध्ये आपल्याला थंडावा पाहिजे आहे. त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे थंडगार पेय पित असतो. त्यापैकी एक थंडगार पेय मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. फक्त थंड आहे म्हणून पिऊ नका, तर त्यापासून आपल्याला काय फायदे होतील हे जाणून घ्या आणि नंतर ते पेय प्या. नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची टेस्टी, डेलिशियस, हेल्दी आणि खूप जास्त फायदे देणारी थंडगार रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटीमध्ये एक ग्लास अगदी उकळतं कडकडीत पाणी आणि या उकळत्या कडकडीत पाणीमध्ये आपण टाकणार आहोत एक कप चिंच. चिंच मी वर्षभर कशी साठवायची हा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकतात. सध्या चिंचेचा सीझन आहे, त्यामुळे तुम्ही आत्ताच ही चिंच साठवून ठेवा आणि वर्षभर तुम्हाला जेव्हाही लागेल ना तेव्हा तुम्ही वापरू शकतात. तर इथे मी एक कप चिंच घेतली आहे. यामध्ये जेवढ्याही बिया असतील किंवा घाण असेल किंवा वरची टरफले असतील ते पूर्ण मी काढून घेतले आहे. आता ही चिंच या गरम पाण्यामध्ये एक तासासाठी भिजवत ठेवायची आहे आणि एक तासानंतर ही चिंच छान प्रकारे मऊसूद होईल. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर रात्रीच तुम्ही चिंच भिजवत ठेवू शकतात. तर एक तासानंतर तुम्ही बघू शकता चिंच मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे, नरम झाली आहे, जेणेकरून आपल्याला चिंचेचा प्युरी पटकन तयार करता येईल. आता ही चिंच भिजल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण चिंच पाणीसहित टाकायची आहे आणि यानंतर आपण घेणार आहोत एक कप चिंच घेतली आहे ना, तर इथे आपण दीड कप गुळाचा किस घेणार आहोत. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर साखरसुद्धा घेऊ शकतात, परंतु ती चव येणार नाही जी गूळ टाकल्याने येईल. त्यामुळे इथे दीड कप मी इथे गूळ घेतला आहे. जर तुम्हाला थंडगार पेय जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही दोन कप इथे घेऊ शकता. तर मी अगदी मीडियम गोड बनवते आहे, त्यामुळे एक कप चिंचला दीड कप गूळ घेऊन मिक्सरमध्ये अगदी बारीक प्युरी तयार करून घेतली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात अशा प्रकारे मी बारीक प्युरी तयार करून घेतली आहे. आता ही प्युरी आपण एका चाळणीने चाळून घ्यायची आहे, जेणेकरून चिंचेमध्ये थोडीफार जी घाण असेल, जे वरची टरफले असतील किंवा थोडेफार दोरे असतील ते पूर्ण व्यवस्थित चाळले जातील आणि अगदी फाईन पेस्ट, फाईन प्युरी आपल्याला रेडी भेटेल. अशा प्रकारे पूर्ण चिंचेची पेस्ट चाळून घ्यायची आहे आणि वरील जी घाण असेल ना ती अजिबात फेकू नका. या घाणमध्ये थोडीशी अर्धा चम्मच मीठ टाका आणि यापासून आपण भांडेसुद्धा घासू शकतो. पितळी भांडी आणि लोखंडाची जी कढाई तवा असतो ना तर या घाणेपासून अतिशय छान अगदी चमचमीत निघतात. तर इथे बघू शकता तुम्ही आपली जी चिंचेचा जो पल्प आहे, प्युरी आहे, ती अगदी परफेक्ट रेडी झाली आहे. आता ही प्युरी आपण एखाद्या काचेच्या कंटेनरमध्ये अगदी एअरटाईट कंटेनरमध्ये टाकून फ्रीजमध्ये ठेवून पाच ते सहा महिने स्टोअर करू शकतो, अजिबात खराब होत नाही. तर दुसरीकडे आपण एका भांड्यामध्ये दोन ग्लास अगदी चिल्ड म्हणजे बर्फाचं पाणी घेतलं आहे आणि या पाण्यामध्ये आपण चार ते पाच चमचे आपण ही प्युरी घेतली आहे आणि पूर्ण मिक्स करून द्यायचे आहे. जर तुम्हाला अजून आंबट पाहिजे असेल तर तुम्ही प्युरी अजून जास्त टाका आणि जर तुम्हाला अजून गोड पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये पिठी साखर किंवा गुळाचा किस ॲड करू शकता. आता या चिंच गुळाच्या पाण्यामध्ये अर्धा चम्मच जिरेपूड टाका, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, त्यानंतर अर्धा चम्मच चाट मसाला आणि अर्धा चम्मच काळं मीठ टाकूया. आता हे सर्व जिन्नस पूर्ण मिक्स करून द्यायचं आहे आणि आपलं सरबत तयार झालं आहे. आता हे सरबत सर्व करताना आपल्याला काय काय फायदे होतील हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चिंचमध्ये खूप जास्त प्रमाणात पोषक तत्व घटक असतात, जसे काही व्हिटॅमिन सी असतं, कॅल्शियम, आयर्न, फायबर, जे आपल्या शरीराला, आरोग्याला खूप जास्त फायदेशीर आहे. चिंचपासून आपली पचन संस्था वाढते, रोगप्रतिकारशक्ती वाढते. ज्यांना बी पीचा त्रास असेल त्यांनासुद्धा हे पेय अतिशय आरोग्यदायी आहे, कारण बी पी नियंत्रणात ठेवण्याचं काम चिंचमध्ये असतं. त्याचप्रमाणे स्किनसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. स्किनला कायम हायड्रेट ठेवण्याचं कामसुद्धा चिंच करत असतं. तर इथे आपलं जे पेय आहे, सरबत आहे, ते तयार झालं आहे. आता लगेच आपण थंडगार सर्व करणार आहोत. अशा प्रकारे आपलं इम्युनिटी बूस्टर सिरप सरबत तयार झालं आहे. तुम्ही एकदा हे सरबत नक्की बनवून बघा. आमच्याकडे याला पन्हे म्हणतात, चिंचेचे पन्हे असे देखील म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता या सरबतमध्ये, या पन्ह्यामध्ये आपण टाकणार आहोत सब्जा बी. तर इथे मी दोन चम्मच पाणी घेतलं होतं आणि अर्धा चम्मच सब्जा बी यामध्ये टाकून भिजवत ठेवले होते अगदी दोन ते तीन मिनिटापर्यंत आणि सब्जा अगदी छान प्रकारे फुलून आला आहे. आता हा सब्जा आपण या पन्ह्यामध्ये टाकणार आहोत आणि सर्व करणार आहोत. अतिशय उत्कृष्ट आणि खूप जास्त फायदे देणारं आपले चिंचेचे पन्हे तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. तुमच्याकडे या सरबतला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटूया पुढच्या नवीन टेस्टी, हेल्दी आणि अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा आणि हॅपी रहा. Thanks for watching.